महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, पावसाळ्यामध्ये विशेषतः करून बऱ्याच आजार शेळीला होत असतात बघा. सर्दी होणे, मावा येणे, लंगडणे, त्याच्यानंतर तोंडाला अजून जखमा होणे किंवा तोंड येणे किंवा ह्याच्यानंतर खोकला लागणे, अशा बऱ्याच असणाऱ्या आजाराला शेळी त्या ठिकाणी सापडत असते. मग समजा तुम्हाला वाटतं ह्या आजारामध्ये शेळी सरासरी सापडू नये, शेळीला हे बरेच प्रकारचे आजार होऊच नयेत, शेळीची रोगप्रतिकार शक्ती चांगली व्हावी, सुदृढ व्हावी, ह्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल बंधूंनो, साधा आणि सोपा उपाय करा. जास्त काही वेगळं महागात जायची गरज नाही बंधूंनो. मी जो सांगतोय ना हा इलाज एकदम सोपा आहे, फक्त तुम्ही रेग्युलर केला पाहिजे. बंधूंनो, जर तुम्ही व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर कृपा करून सबस्क्राईब करा आणि आवडला बंधूंनो तर व्हिडिओला लाईक करा. बंधूंनो, जर तुम्हाला वाटतंय का नाही माझी शेळी असेल, लहान पिल्ले असतील, हे ह्यांना कुठल्याच प्रकारचा रोग होऊ नये, त्यांची प्रकृती चांगली व्हावी आणि त्याची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे व्हावी जर वाटत असेल ना, तर मी म्हणतो ना, मी म्हणतो ते फक्त ट्रिक वापरा. आठवड्यामधून फक्त दोन अगर तीन दिवस रेग्युलर जरी हे तुम्ही वापरलं तरी काहीच कुठलं तुमचं नुकसान होणार नाही. पण जर एखादा माझ्या बंधूला वाटत असेल की खर्चिक आहे, फक्त आठवड्यामधून तीन दिवस वापरा. काय वापरा? तुमच्या देत असलेल्या खुराकामध्ये फक्त हळद टाका. फक्त ते हळद असणारी ओरिजिनल असावी बरं का बंधूंनो. आता माझ्या सांगली साताऱ्याकडे तर हळदीचं पीक भरमसाठ असतंय. तुम्ही ओरिजिनल म्हणजे ते हळ हळकून जरी खराब असलं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये दुसरी भेसळ असू नये. त्या असल्या ओरिजिनल हळकुंडाची जर हळद तुम्ही तयार केली ना, पाच ते दहा ग्रॅम पर शेळी, पाच ते दहा ग्रॅम तुम्ही खुराकामध्ये जर टाकलं ना, रोज टाकली बंधूंनो तरी काही हरकत नाहीये. पण मी सांगतोय आठवड्यामधून तीन दिवस हे हळद प्रत्येक शेळीला, प्रत्येक पिलाला पाच ग्रॅम ते दहा ग्रॅम ह्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण टाकलं आणि त्या तुमच्या खुराकाला जर ते कालवलं ना आणि ते जर खुराक टाकला तर त्या शेळीची रोगप्रतिकार शक्ती बंधूंनो शंभर टक्के वाढते. तुम्ही जर डॉक्टरला विचारलं ना माझ्या शेळीची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं सांगा, डॉक्टर तुम्हाला लिक्झिन पावडरचं सांगतील बघा. लिक्झिन पावडर, लिक्झिन, हे लिक्झिन पावडर जे आहे का नाही बंधूंनो, ह्याच्या खोलात जर गेलात ना, हळदीचा अर्क आहे. सत्तर ते ऐंशी रुपयाला मला वाटतं ते पुडी आहे, आहे तर कुठं पाच ते दहा ग्रॅम असतील. मग इतकी महागा मोलाची आणून टाकण्यापेक्षा, त्यांना खाऊ घालण्यापेक्षा तुम्ही हळद जर रेग्युलर खाऊ घातली ना, तुमच्या शेळीला खोकला असेल, सर्दी असेल, मावा असेल, बरेचसे आजार पावसाळ्यातले जे आजार आहेत का नाही, सरासरी बंधून त्या शेळीला होणार नाहीत. रोगप्रतिकार शक्ती त्या शेळीची शंभर टक्के वाढेल. कारण हळदी हळदीमध्ये बघा अँटीबॉडीज तयार होण्याचे काही प्रक्रिया असणारे मध्ये घटक असतात. हळद जर खाल्ली ना शेळीनं, हळदीमुळं शेळीच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार होतात आणि कुठल्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्या शेळीमध्ये तयार होते आणि ती शेळी त्या ठिकाणी त्या रोगाला प्रतिकार करण्याची ताकद त्या शरीरामध्ये तयार होती आणि त्या शेळीला तो रोग सरासरी बंधून लवकर त्या जवळ येत नाही. त्याकरिता प्रत्येक शेळी पालकानं एक एक चमचा कवीना हळद प्रत्येक शेळीला वाटणीला यावी ह्या पद्धतीनं तुमच्या जर टाकली ना, शंभर टक्के सांगतो बंधूंनो, तुमच्या शेळीला बरेच आजार त्या ठिकाणी होणार नाहीयेत. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन फक्त ऑन करा, विसरू नका, कारण येणारा तुमच्या माहितीचा व्हिडिओ, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला तुमच्याकडे अगोदर येईल. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद.